विधीविहान टोकन यंत्राबरोबर आपल्याला ह्या 12 प्रकारच्या प्लेटा दिलेल्या आहेत. सीड व्हील 10 ह्या मशीनसोबत राहतात आणि 2 मशीनमध्ये टाकलेल्या राहतात. त्या आपण दाण्याची सेटिंग कशी करायची, एक दाणा, 2 दाणा, 3 दाणा, ते आपण बघूया. मशीनच्या वरती हे जे लॉक आहे हे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे निघते. त्याच्या खाली एक आणखी एक लॉक राहते, ते आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे सीड व्हील आहे हिच्यामध्ये 2 बोटं टाकून हे असं वरती ओढून घ्यायचं आहे. ओढल्याच्या नंतर हिच्यामध्ये एक असा चंद्र राहतो, तो आपल्याला हाती घेऊन घ्यायचा आहे दुसऱ्या. त्याच्यानंतर समजा आपल्याला एक दाणा टाकायचा आहे, 2 दाणा टाकायचा आहे, 3 दाणा टाकायचा आहे, ते जे सेटिंग करायचे आहे त्याच्यानुसार वेगवेगळे आपल्याला हे व्हील दिलेले आहेत, सीड व्हील. तसं कुठल्याही प्रकारचं बियाणं आपल्याला घेतलं आणि जर आपल्याला एक दाणाचा हवा आहे, ज्या प्लेटमध्ये एक दाणा बसला, मोठ्यात मोठा दाणा निवडायचा. आपल्या बियाणामध्ये कमी जास्त जे असे दाणे राहतात, सर्वात मोठा जो दाणा घ्यायचा आणि त्या प्लेटमध्ये टाकून बघायचा. आता समजा आपल्याला एक दाणा हवा आहे, तो या प्लेटमध्ये बसलेला आहे, तर ही प्लेट निवडायची आपण आणि या आपल्या मशीनमध्ये टाकायची. मशीनमध्ये टाकताना हा जो चंद्र आहे हा या हिच्यामध्ये बसवून घ्यायचा, हा कुठं पण बसतो. याच्यानंतर अशा प्रकारे जर हे पकडलं तर हे एकदम व्यवस्थित बसते. या ठिकाणी या चंद्राचे हे जे साईडचा कर्व आहे हा आपल्याला याच्या ठिकाणी मशीनला कट दिलेला आहे. या ठिकाणी तो बरोबर या कटमध्ये आपल्याला बसवून घ्यायचा आहे. बसवताना हा जो या ब्रशच्या बाजूने आहे हे आधी असं बसवून घ्यायचं आणि नंतर चंद्राच्या हा जो कट आहे हिच्यामध्ये हा तो चंद्र टाकून द्यायचा. त्याच्यानंतर त्याच्या खाली जे आहे व्हीलला ॲडजस्ट असं करून घ्यायचा आणि हा लॉक करून घ्यायचा. या ठिकाणी हा लॉक हिच्यामध्ये बसवून घ्यायचा. ते बसवल्याच्या नंतर आपण जे आधीचा वरचा जो लॉक काढला होता तो घ्यायचा आणि हा बसवायचा. याला जे आहे हे खाचे दिलेले आहेत, हे खाचे हिच्यामध्ये हे असे अशा प्रकारे खाली बसून असं फिरून घ्यायचं, म्हणजे इथं हे लॉक होऊन जाईल. त्याच्यानंतर वरची जे ही प्लेट आहे हे आपल्याला अशाच प्रकारे बसवायची आहे. हे जे लॉक आहे इथं हा कट दिलेला आहे, हा कट इथं फिरून याच्या वरच्या साईडला हा लॉक दिलेला आहे, इथं हा असं बसवून घ्यायचं. हे जर तुम्ही उलटं बसवलं म्हणजे हा लॉक इकडच्या साईडचा इकडे जर करून तुम्ही असं जर बसवलं हे आणि तर हे पडून जाऊ शकते, त्यामुळे वरच्या साईडचा लॉक हा इकडून असा आपल्याला बसवून घ्यायचा आहे, जेणेकरून हे पडणार नाही. तसेच आपल्याला बाकीच्या बियाण्यासाठी जसं हरभरा, सोयाबीन, तूर, मका इतर कोणतंही बियाणं जर आपल्याला सेटिंग करायचे असले तर त्याच प्रकारे जसं आता हा व्हील आहे, याच्यामध्ये हा एक बसला, या व्हीलमध्ये दोन दाणे बसले, तीन बसतात याच्यामध्ये दोन बसलेत. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपण एक दाणा, दोन दाणा, तीन दाणे असे सेटिंग करू शकतो. त्याच्यामध्ये ते सोयाबीन असो, मका असो किंवा कुठलंही असो, अशा प्रकारे आपण सेटिंग करू शकतो. याच्यामध्ये जे व्हील दिलेले आहे सीड व्हील, याच्यामध्ये प्रत्येक व्हीलमध्ये अंतर जे आहे दोन आपले याचं ते कमीपासून जास्त जास्त असं होत जाते. का असो, तूर असो, हरभरा असो, अशी कोणताही व्हील कशासाठीही लागतो. फक्त आपल्याला हिच्यामध्ये एकच लक्षात घ्यायसारखं आहे की एक दाणा लागला तर एक, दोन दाणा लागला तर दोन, तीन दाणा, त्याच्यानुसार आपली साईज कमी जास्त या व्हीलची आहे. त्यात बियाणं कोणतंही असो.